नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला IBPS Current Affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक 6 नोव्हेंबर 2025 आणि आपल्याकडे धर्मदाय भरतीचा आजचा पेपरच्या पहिल्या शिफ्टचे प्रश्न आलेले आहेत. आता आपण एक एक करून बघणार आहोत. मराठीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, सर्वनामांचे प्रकार यावर प्रश्न विचारण्यात आले. त्यानंतर म्हणी व वाक्यप्रचार, विशेषनाम, उतारा, शुद्ध शब्द, वाक्यक्रमाने लावा 3 ते 4 प्रश्न, संयुक्त क्रियापद यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले आहेत. इंग्लिशमध्ये पॅराजंबलवर 5 प्रश्न, त्यानंतर पॅसेजवर 4 ते 5 प्रश्न, फिल इन the ब्लँक्समध्ये वर्ब्स टाकायचे होते, त्यावर प्रश्न आले होते. इडियम्स आणि फ्रेजेसवर 3 ते 4 प्रश्न आले होते. सिनॉनिम्स, अँटोनिम्सवर एक एक प्रश्न विचारण्यात आला होता. वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये 2 प्रश्न विचारण्यात आले होते. रिझनिंगमध्ये सर्वात जास्त प्रश्न हे अक्षर मालिकेवर विचारण्यात आले होते, त्यामुळे आपल्याला इथे फोकस करायचा आहे. यानंतर बैठक व्यवस्थेवर 3 ते 4 प्रश्न विचारण्यात आले होते. ब्लड रिलेशनवर 3 प्रश्न, डायग्रामवर सिरीज पूर्ण करायची होती. आता आपण GS GKचे प्रश्न बघणार आहोत. यामध्ये गांधीचे तत्व म्हणून खालीलपैकी कोणते मार्गदर्शक तत्व ओळखले जाते असा प्रश्न आला होता. त्यानंतर सुप्रीम कोर्टावर कलम 32 असा काहीतरी प्रश्न आला होता. त्यानंतर 1 फेमटोमीटर म्हणजे किती असा प्रश्न विचारण्यात आला होता. अंबाझरी तलावावर प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, यामध्ये सायन्सवर त्यांनी भर दिलेला होता. यामध्ये केमिस्ट्रीचे हार्ड क्वेश्चन त्यांनी डायरेक्ट विचारलेले होते. अनंत लक्ष्मण कान्हेरेचे खून प्रकरण यावर प्रश्न विचारण्यात आला होता. सायन्सवर 4 ते 5 प्रश्न त्यांनी विचारले होते. महाराष्ट्रामध्ये काळ्या जमिनीत येणारे पिकं कोणते असा काहीतरी प्रश्न आला होता. न्यूटनच्या लॉवर प्रश्न विचारण्यात आला होता. सांबर सरोवरवर प्रश्न विचारण्यात आला होता. 1857चे बिहारमध्ये नेतृत्व कोणी केले होते असा प्रश्न आला होता. लाला लजपत रायवर प्रश्न आलेला होता. काँग्रेसची स्थापना कुठे झाली असा काहीतरी प्रश्न आलेला होता. करंटवर 4 ते 5 प्रश्न त्यांनी विचारलेले होते. 34वा व्यास पुरस्कार कोणाला मिळाला यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला. मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले आहेत.